TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
महाराष्ट्रातील गाव कोतवाल संघटनेची नुकतीच राज्यस्तरीय बैठक पार पडली असून यात संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या निवडी जाहीर करण्यात आल्या असून उरुळी देवाची येथील गाव कोतवाल श्री संतोष चंद्रकांत कुटे यांची कोतवाल संघटनेच्या पुणे जिल्हाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. श्री संतोष कुटे हे गेली अनेक वर्ष उरुळी देवाची गाव कोतवाल म्हणून कार्यरत आहेत. कोतवाल संघटनेच्या कामात श्री कुटे यांचा अनेक वर्ष सहभाग होता. त्यामुळे त्यांना पुणे जिल्हाध्यक्षपदाची महत्त्वाची जबाबदारी कोतवाल संघटनेकडून देण्यात आली आहे. जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्यानंतर श्री संतोष कुटे यांनी आपण संघटनेसाठी पूर्ण वेळ काम करून गाव कोतवाल यांचे शासन दरबारी असणारे प्रश्न मार्गी लावणार असल्याचे यावेळी बोलताना सांगितले. श्री संतोष कुटे हे उरुळी देवाचीत अनेक सामाजिक कार्यात नेहमीच सहभाग घेत असून त्यांनी सर्वसामान्य नागरिकांचे आर्थिक प्रश्न सुटण्यासाठी उमेद नागरी सहकारी पतसंस्थेची स्थापना केली असून रेनबो इंग्लिश मीडियम स्कूलच्या माध्यमातून कुटे कुटुंब शैक्षणिक क्षेत्रात कार्यरत आहे. श्री संतोष चंद्रकांत कुटे यांची कोतवाल संघटनेच्या पुणे जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल आमच्या TBP news चॅनलच्या वतीने मनपूर्वक हार्दिक अभिनंदन व पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.